श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये या जन्मतारखेचे लोक होणार आहेत मालामाल,सुरू होणार आहे त्यांचा गोल्डन टाईम. तर तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे त्यानुसार आपण बघूया. दोन हजार पंचवीस हे वर्ष लवकर संपणार आहे आणि अनेक लोकांना या वर्षात अनेक गोष्टींचा सामना करावा लागला आहे. अशातच फक्त काही दिवसांनी दोन हजार पंचवीस हे वर्ष संपेल आणि नवीन वर्ष सुरू होईल. या दरम्यान नवीन वर्ष नेमकं काय घेऊन येणार आहे आणि कोणासाठी शुभ ठरणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे, बरोबर? तर मित्रांनो, आजकाल पैसा हा आनंद जीवनासाठी सर्वात आवश्यक घटक बनला आहे. येणाऱ्या वर्षात प्रत्येकालाच खिशात पूर्ण पैसे असावेत अशी इच्छा आहे. म्हणून जर तुम्हीही अशी इच्छा ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुम्हीही लवकरच धनवान होणार आहात. तर त्यासाठी तुम्ही कसे व्हायचं आहे आणि त्यानुसार काय नियम करायचे आहेत, काय कोणते प्रयोग करायचे आहेत ते आपण ह्या व्हिडिओतून बघून घेणार आहेत, ते पण तुमच्या जन्मतारखेनुसार. तर ज्यांची जन्मतारीख एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस आहे अशा लोकांनी, हे लोक सूर्याच्या प्रभावाखाली येतात. तर दोन हजार सव्वीसमध्ये दररोज सकाळी भगवान सूर्याची पूजा करणे आणि पाण्यात थोडासा गूळ घालून त्यांना पाणी अर्पण करणे तुमच्यासाठी सर्वोत्तम राहील. त्यामुळे तुमच्या खिशात पैसे येणार आहेत आणि संपत्ती आणि समृद्धीचे दरवाजे देखील उघडणार आहेत. आर्थिक कोणती अडचण असेल ती दूर होणार आहे. दुसरं आहे, ज्यांची जन्मतारीख दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस आहे या तारखेला जन्मलेले लोक तुम्ही चंद्राच्या प्रभावाखाली येतात. अशा लोकांना पौर्णिमा किंवा अमावस्या वगळता कोणत्याही शुभ रात्री चंद्रप्रकाशात बसून चंद्रमंत्राचा जप करण्याची शिफारस केली जाते. त्यामुळे तुमच्या धनात वाढ होण्याची शक्यता आहे. तिसरं आहे, ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस आणि तीस आहे या तारखेला जन्मलेल्यांचा संबंध गुरुग्रहाशी असतो. दर गुरुवारी आणि शुक्रवारी अशा लोकांनी श्री सूक्त पाठ करणे फायदेशीर ठरेल. त्यामुळे आर्थिक अडचणी कमी होण्यास मदत होईल. पैशाची चणचण ज्यांना भासत असेल ते, त्यांना कर्ज जास्त झालं असेल ते श्रीसूक्त वाचल्याने कमी होण्यास मदत होईल. ज्यांची जन्मतारीख चार, तेरा, बावीस आणि एकतीस आहे हे लोक राहूच्या प्रभावाखाली आले आहेत. त्यामुळे त्यांनी शिव मंदिरात जाण्याचा सल्ला दिला जातो. थोडा वेळ शिव शंकराच्या ध्यानात बसून परमेश्वराजवळ तुमचे मन मोकळे करा आणि त्यांचे आशीर्वाद घ्या. त्यामुळे तुमचे संपत्तीचे नवीन मार्ग उघडण्यास मदत होतील. ज्यांची जन्मतारीख पाच, चौदा, तेवीस आहे त्यांचा ग्रह बुध आहे. त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर कागदावर आपल्या इच्छा लिहाव्यात आणि असे केल्याने धन आणि समृद्धीची शक्यता वाढण्यात मदत होणार आहे. ज्यांची जन्मतारीख सहा, पंधरा, चोवीस आहे, हे लोक शुक्राच्या प्रभावाखाली असलेल्यांनी जल अभिषेक करावा. तुमच्यासाठी संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी हा उत्तम मार्ग सांगितला आहे. ज्यांची जन्मतारीख सात, सोळा आणि पंचवीस आहे, हे लोक केतूच्या प्रभावाखाली असलेल्या असल्यामुळे त्यांनी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी त्यांच्या इच्छित इच्छांवर धारण करावे, ध्यान करावे. त्यामुळे त्यांच्या समृद्धी संपत्तीमध्ये वाढ होण्यास मदत होणार आहे. ज्यांची जन्मतारीख आठ, सतरा आणि सव्वीस आहे, हे लोक शनी ग्रहाखाली जन्मलेल्यांनी कापूर आणि लवंगाचा वापर करून एक छोटासा विधी करावा. कापूरमध्ये लवंगा जाळाव्या आणि थोडा वेळ शांत बसा. त्यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि आर्थिक लाभाचा मार्ग मोकळा होईल. त्याचप्रमाणे ज्यांची जन्मतारीख नऊ, अठरा आणि सत्तावीस आहे, अशा मंगळाच्या प्रभावाखाली असलेल्यांनी भगवान हनुमानाच्या पायाचा टिळा कपाळावर लावणे चांगले आहे. त्यामुळे आर्थिक समस्या कमी होण्यास मदत होईल आणि संपत्ती आकर्षित होईल. त्याप्रमा अशाच प्रकारे हे वर्ष दोन हजार सव्वीस हे वर्ष हे ह्यावेळी रविवार आहे. रविवार म्हणजे आपल्या सूर्यावर आहे. त्यामुळे जेवढी तुम्हाला सूर्याची मनोभावाने पूजा करता येईल तेवढं तुमच्यासाठी चांगले आहे. त्यामुळे तुम्ही इतर दिवशी कधीही लव लेट उठले तरी चालणार आहे, पण रविवारी शक्यतो लवकर उठून, रविवार हा सूर्याचा दिवस असल्यामुळे रविवारी शक्यतो सु लवकर उठून सर्व कामे लवकर करण्याचा प्रयत्न करा. रविवारच्या दिवशी भांडण तंटे टाळा आणि जेवढं खुश राहाल तेवढं तुमचं हे वर्ष चांगलं जाणार आहे. कारण तुम्हाला ह्यावेळी दोन हजार पंचवीस हे हनुमानचं वर्ष होतं, मंगळाचं वर्ष होतं. त्याचप्रमाणे दोन हजार सव्वीस हे रवीचं सूर्याचं वर्ष आहे. त्यामुळे तुम्हाला रविवारच्या दिवशी आणि सूर्याच्या सूर्यावर तुम्हाला जेवढं प्रसन्न होता येईल तेवढं तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि अजून एक टिप्स आहे, म्हणजे गायत्री मंत्राचा जेवढा तुम्हाला रोज तुम्हाला ऐकण्याला ऐकायला बोलायला तुम्हाला हे ज ज सोपं जाईल, त्याचप्रमाणे तुमचं हे वर्ष चांगलं जाणार आहे. असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.